नमस्कार मित्रांनो, मी AISHWARYA AMRUTKAR तुमचं सर्वांचं Suhas Sir Maths या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. बघा, सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा आपण टॉपिक निवडलेला आहे. आजचा आजचा टॉपिक काय? काळ आणि काम. त्यालाच काय म्हणतात? Time and work. बघा मित्रांनो, आपण मागच्या लेक्चरमध्ये नळ आणि टाकी हा हा टॉपिक बघितला. जसा तो टॉपिकमध्ये एक फॉर्म्युला होता, त्याच्यात सगळ्या काय संख्या टाकायच्या, तसं तसंच इथे पण काळ आणि काम मध्ये आहे. एक फॉर्म्युला आहे, त्याच्यात काय आपल्याला किमती टाकायच्या आणि वजाबाकी बेरीजचे गुणाकार भागाकार करायचा. एकदम सोपा असा टॉपिक आहे. जर तुम्ही से चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला काय करायचं आहे? सबस्क्राईब करायचं आहे आणि सेशनला लाईक करायचं आहे. बघा, आपल्या टेलिग्रामला I D आहे Suhas Sir Maths म्हणून. तिथे काय आपण डेली क्वेश्चन्स, लेक्चरचे लिंक, काही नवीन अपडेट असेल तर आपण काय टेलिग्रामला टाकत असतो. मग टेलिग्रामला नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे? टेलिग्राम डाउनलोड करायचं. टेलिग्रामवर आपलं I D search करायची Suhas Sir Maths आणि टेलिग्रामला आपण काय करायचंय? सबस्क्राईब करून घ्यायचंय. तसंच बघा, आपलं युट्यूबला चॅनल आहे Suhas Sir Maths म्हणून, तिथे आपल्या काही लेक्चर्स असतात. मग तुम्हाला लेक्चरची नोटिफिकेशन यायला पाहिजे, यासाठी तुम्हाला काय करावं लागेल मित्रांनो? चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. आणि तसंच बघा, आपलं Suhas Sir Maths म्हणून प्ले स्टोअरला ॲप देखील आहे. तर त्या ॲपमध्ये काय मित्रांनो, रिझनिंगचा आणि मॅथ्सचा काय आपला कोर्स रेकॉर्डेड आहे, पूर्ण झिरो पासून तर काय रेकॉर्ड केलेला आहे. जर तुम्हाला कोर्स पाहिजे असेल तर काय प्ले स्टोअरला जायचं, नाव सर्च करायचं Suhas Sir Maths आणि ॲप काय करायचं आहे? डाउनलोड करायचं आहे. जर काही शंका असेल तर या दिलेल्या नंबरवरती काय करायचं आहे? कॉन्टॅक्ट करायचा आहे. सत्तर वीस बावीस एकोणपन्नास पंच्याऐंशी या नंबरला काय करायचं आहे? कॉन्टॅक्ट करायचं आहे. तुम्हाला जर ॲप विषयी काही माहिती पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही संपूर्ण माहिती काय मित्रांनो घेऊ शकतात. तसंच बघा, आपलं व्हॉट्सअपला ग्रुप ग्रुप आहे Suhas Sir Maths म्हणून. हा काय त्याचा क्यू आर कोड आहे, तुम्ही हा क्यू आर कोड काय स्कॅन करून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्ही व्हॉट्सअपला काय जॉईन होऊन जाणार. बघा, आपल्या सेशनला सुरुवात करूया आपण. त्याच्यातला आपल्या काळ आणि काम मधला पहिला क्वेश्चन बघा काय दिलेला आहे. दोन माणसं एक काम सहा दिवसात करतात, तर तेच काम चार माणसं किती दिवसात पूर्ण करतील? तीन दिवस, चार दिवस, दोन दिवस, पाच दिवस. बघा, आपला काळ आणि कामचा फॉर्म्युला काय आहे? M one T one is equal to M two T two. M म्हणजे काय, डी म्हणजे काय, एम वन डी वन म्हणजे काय मॅडम तुम्हाला क्वेश्चन पडला असेल. बघा, एम म्हणजे काय? माणसं, पहिले माणसं पहिले दिवस. एम टू म्हणजे दुसरे माणसं आणि दुसरे दिवस.
Shortcut M one D one is equal to M two D two. जसं आपण नळ टाकीमध्ये काय T is equal to A into B upon A plus B किंवा ए मायनस बी जसा फॉर्म्युला बघितला नळ आणि टाकीमध्ये, तसं तिथे पण हा एकच फॉर्म्युला, या एकच फॉर्म्युल्यावरती काय मित्रांनो क्वेश्चन आपल्याला सॉल्व्ह करायचे. बघा, दोन माणसे एक काम सहा दिवसात करतात, म्हणजे पहिल्या वाक्यात जे काम आणि माणसं आहेत ते काय इथे पहिल्या याच्यात टाकायचे आणि दुसऱ्या वाक्यात तेच काम चार माणसं किती दिवसात करतील. माणसं दिलेले आहेत पण आपल्याला दिवस काढायचा आहे. बघा, पहिले माणसं किती दिलेले आहेत, दोन माणसं दिलेले आहेत. या दोघांमध्ये काय होत असतो, गुणाकार होत असतो. काय होत असतो, एम वन डी वन मध्ये काय होणार आहे, गुणाकार. मग माणसं घेतली दोन, दोन गुणीला दिवस किती दिलेले आहेत मित्रांनो, सहा आलंय. नंतर पुढे बघा दुसऱ्या वाक्यात काय दिलेलं आहे, तेच काम चार माणसं, माणसं दिलेली आहेत किती, दुसरं एम टू मध्ये चार माणसं दिलेली, तर आपल्याला काय दिवस काढायचा आहे. इथे काय काढायचं आहे आपल्याला, डी टू काढायचा आहे. हम्म बघा काय करायचं. नंतर दोन गुणीला सहा, हा चार इकडे काय मित्रांनो गुणीला आहे, तो इकडे त्यांना काय होणार आहे भागीला, is equal to D two. नंतर बघा दोनाच्या पाड्याने भाग द्यायचा, बे एक बे, बे दुणे चार आलाय. आता काय उरलेलं आहे, चार भागीला सहा भागीला दोन, काय सहा भागीला दोन, बे एक बे, बे त्रिक सहा, तर आन्सर काय येणार आहे तीन. किती दिवस लागणार आहे तीन, ऑप्शन दिवस, ऑप्शन नंबर एक. तर चार माणसं किती दिवसात काम पूर्ण करतील, तर चार माणसं काय तीन दिवसात काय मित्रांनो काम पूर्ण करणार आहेत. आलंय. नंतर पुढे बघा, एक इमारत बांधण्यात तीस मजुरांना साठ दिवस लागतात, तर ती इमारत एकशे पन्नास मजुरांकडून बांधून घ्यावी घ्यायची असेल झाल्यास किती दिवस लागतील, चौदा दिवस, बारा दिवस, पंधरा दिवस आणि दहा दिवस. बघा फॉर्म्युला सेमच असणार आहे, M one D one is equal to M two D two. M one काय बघा, एक इमारत बांधण्यास तीस मजूर, मजूर म्हणजे काय माणसं, म्हणजे इथे काय येणार आहे तीस गुणीला दिवस किती दिलेले आहेत साठ दिवस लागतात. किती दिवस लागताय साठ दिवस लागताय. नंतर दुसऱ्या वाक्यात एम टू काय आहे, तर ती इमारत एकशे पन्नास मजुरांकडून, म्हणजे माणसं किती दिलेले आहेत तिथे दीडशे इंटू आपल्याला डी टू काढायचा आहे, तर दीडशे माणसांना किती दिवस लागतील. बघा तीस गुणीला साठ अपॉन एकशे पन्नास is equal to D two. हा एकशे पन्नास इकडे काय होता गुणीला होता, म्हणजे इकडे त्यांना काय होणार आहे भागीला होणार आहे. हा शून्य हा शून्य कट झाला, पंधरा एक पंधरा, पंधरा दुणे तीस, काय उरलेला आहे आता इथे दोन गुणीला सहा, काय उरलेलं आहे? दोन गुणीला सहा केलं बेसक बारा, तर आन्सर काय आलेलं आहे? बारा. तर दीडशे लोकांना किती दिवस लागणार आहे? बारा दिवस लागणार आहेत. किती दिवस? बारा दिवस. ऑप्शन नंबर दोन आलंय आन्सर. जायचं मित्रांनो पुढे. बघा नेक्स्ट क्वेश्चन, एक काम चार माणसे आठ दिवसात करतात, तर तेच काम आठ माणसे किती दिवसात करतील? चार दिवसात, बत्तीस दिवसात, आठ दिवसात, पाच दिवसात. बघा फॉर्म्युला काय आपला? M one D one is equal to M two D two. बघा पहिल्या वाक्यात माणसं किती दिलेली आहेत? एक काम चार माणसं आठ दिवसात करतात. दिवस किती दिलेले आहेत आपल्याला? आठ. नंतर दुसऱ्या वाक्यात बघा, तेच काम आठ माणसं किती दिवसात करतील. आपल्याला माणसं दिलेले आहेत आठ आणि आपल्याला दिवस किती आहेत ते विचारलेलं आहे. काय विचारलेलं आहे? डी टू किती आहे. हम्म बघा सेम चार इंटू आठ अपॉन आठ इकडे काय आहे? गुणीला, तो इकडे त्यांना काय होणार आहे? भागीला. Is equal to D two ची आपल्याला किंमत काढायची आहे. हम्म आठ एक आठ, आठ एक आठ, काय उरलेला इथे? चार. तर दीड किती? आठ काम माणसे किती दिवसात करतील? आठ माणसे किती दिवसात काम करणार आहेत? चार दिवसात काम करणार आहेत. ऑप्शन नंबर एक. किती दिवसात काम करणार आहेत? आठ माणसं चार दिवसात ते काम पूर्ण करणार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघा, आठ कामगारांना एक काम पूर्ण करण्यासाठी सत्तावीस तास लागतात, तर तेच काम अठरा तासात संपवायचे असल्यास किती तास लागतील? हम्म बघा M one D one is equal to M two D two. बघा आठ कामगार म्हणजे काय? आठ माणसं इंटू दिवस किती दिलेले आपल्याला? इथं तास दिलेले म्हणून आपण ते काय घ्यायचा? यच घ्यायचा. काय घ्यायचं आहे? यच. हवर्स म्हणजे काय? हवर्सचा यच. हम्म किती तास सांगितलं इथे? सत्तावीस is equal to तेच काम अठरा तासात संपवायचे असल्यास किती कामगार लागतील? म्हणजे आपल्याला इथे काय काढायचं आहे? एम टू काढायचं आहे. किती तास दिलेले इथे? अठरा तास दिलेले मित्रांनो. किती तास दिलेला आहे? अठरा. तर सेम मित्रांनो याचं काय कॅल्क्युलेशन करायचं बघा, आठ गुणीला सत्तावीस अपॉन अठरा इकडे गुणीला हा इकडे त्यांना काय होणार आहे? भागीला. बघा तर कशाने भाग जातो इथे? तीनाने भाग जातोय बघा, तर दोनाने पण जाऊ शकतो. बे चोक आठ, बे नऊ अठरा आलंय. परत काय उरलेलं इकडे बघा, चार गुणीला सत्तावीस अपॉन नऊ, नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. आता काय उरलेलं आहे वरती? चार गुणीला तीन, चार त्रिक बारा. किती? बारा मजूर लागणार आहेत. किती? ऑप्शन नंबर एक.
किती सांगितलं होतं आपल्याला बघा, आठ कामगारांना एक काम पूर्ण करण्यासाठी किती तास लागताय? सत्तावीस तास लागतायत. तर तेच काम अठरा तासात संपवायचे असल्यास किती कामगार लागतील? म्हणजे तेच काम जर आपल्याला अठरा तासात संपवायचं असेल तर किती कामगार लागतील? बघा, M one H one is equal to M two, इथे एच टू यायला पाहिजे, सॉरी इथं वन लिहिला गेला, एच टू. पहिले कामगार किती होते? आठ. नंतर तास किती दिले होते? सत्तावीस. नंतर एम टू काढायचा होता ना, तास किती दिले होते आपल्याला? अठरा. मग आठ गुणीला सत्तावीस, अठरा इकडे गुणीला आहे, तो इकडे त्यांना काय झाला? भागीला झाला. नंतर आपल्याला काय दोनाने भाग दिला, बेचोक आठ बेन अठरा. मग काय उरले आता? चार गुणीला सत्तावीस अपॉन नऊ, नवाने नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. मग काय उरलं आता? चार गुणीला तीन, चार त्रिक बारा. मग त्यांना काय अठरा तासाचं काम जर संपवायचं असेल तर त्यांना किती कामगार लागतील? बारा कामगार लागतील. किती कामगार लागतील? बारा. बघा नेक्स्ट क्वेश्चन, पंधरा माणसं एक काम दहा दिवसात करू शकतात, तर ते काम दहा दिवसात पूर्ण करण्यासाठी किती माणसे लागतील? दोन माणसं, तीन माणसं, चार माणसं, पाच माणसं. सेम क्वेश्चन आहे बघा. M one D one is equal to M two D two. बघा किती माणसं दिलेली आहेत पहिल्या वाक्यात? पंधरा माणसं इंटू दिवस किती दिलेले आहेत? दहा दिवस is equal to ते काम पंधरा दिवसात पूर्ण करण्यासाठी म्हणजे आपल्याला काय काढायचं आहे? एम टू काढायचं आहे इंटू पन्नास दिवस दिलेला आहे. काय काढायचं आपल्याला? एम टू किती कामगार पन्नास दिवसात ते काम पूर्ण करतील. सेम बघा, पंधरा गुणिला दहा, हा पन्नास इकडे काय आहे? गुणिला, तो इकडे त्यांना काय होणार आहे? भागीला. हा शून्य हा शून्य कट झाला, पाचा एक पाच, पाच त्रिक पंधरा, म्हणजे काय येणार आहे? तीन. तर किती माणसं लागतील त्यांना पन्नास दिवसात पूर्ण करण्यासाठी किती माणसं लागतील? तर तीन माणसं लागतील. किती माणसं लागणार आहेत? तीन. ऑप्शन नंबर दोन. नेक्स्ट क्वेश्चन बघा, एक भिंत बांधण्यास आठ मजुरांना पंधरा दिवस लागतात, तर तेच काम करण्यासाठी पाच मजुरांना किती दिवस लागतील? पंचवीस दिवस, चोवीस दिवस, पंधरा दिवस, वीस दिवस. सेम बघा, फॉर्म्युला घ्यायचा, M one D one is equal to M two D two. बघा एक भिंत बांधण्यास मजूर किती दिलेले आपल्याला? आठ मजूर दिलेले आहेत. इंटू दिवस किती दिलेले आहेत? पंधरा दिवस दिलेले मित्रांनो. किती? पंधरा is equal to दुसऱ्या वाक्यात काय सांगितलंय? तेच काम करण्यासाठी पाच मजूर, मजूर दिलेले आपल्याला पाच इंटू दिवस काढायचे आपल्याला, डी टू काढायचा आहे. काय काढायचं आहे? D two. Same आठ इंटू पंधरा पाच इकडे काय आहे गुणीला, तर इकडे त्यांना काय होणार आहे भागीला. पाचचा एक पाच, पाच त्रिक पंधरा, तर काय उरलेलं आहे आठ गुणीला तीन, आठ त्रिक चोवीस. किती दिवस लागणार आहेत? चोवीस दिवस लागणार आहेत. ऑप्शन नंबर दोन आलाय आन्सर. किती दिवस लागणार आहेत? चोवीस. बघा नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे, एक काम पूर्ण करण्यास दोन जणांना सोळा दिवस लागतात. जर ते काम चार दिवसात पूर्ण करायचे असेल तर किती माणसं वाढवावे लागतील? काय सांगितलंय? तर तेच काम पूर्ण करायचे असेल तर किती माणसं आपल्याला वाढवावे लागतील? बघा M one D one is equal to M two D two. बघा एम वन किती माणसं दिलेले आहेत आपल्याला एक काम पूर्ण करण्यास दोन जण म्हणजे काय ते माणसं झाले, इन टू किती दिवस दिलेले आहेत सोळा, is equal to जर ते काम चार दिवसात पूर्ण करायचे असेल म्हणजे आपल्याला काय दिवस दिलेला इथे चार, इन टू आपल्याला काय काढायचं आहे एम टू काढायचं आहे. काय काढायचं आहे एम टू. बघा दोन गुणिला सोळा अपॉन चार, चार एक चार, चार चोक सोळा, काय उरलेलं आहे दोन गुणिला चार, बेचोक आठ. आता काय करणार बघा, एक काम पूर्ण करण्यास दोन जणांना सोळा दिवस लागतात, तर ते काम चार दिवसात पूर्ण करायचे असेल तर किती दिवस लागतील? तर इथे आन्सर आलेला आहे आठ. तुम्ही काय आठला काय करून घेणार, टिक करून घेणार मित्रांनो. असं करायचं नाही, तर आपल्याला काय करायचं ते, ते काम चार दिवसात पूर्ण कर-, पूर्ण करण्यासाठी वाढवावी लागणारी माणसं विचारली. काय सांगितलंय? वाढवावी लागणारी माणसं. मग बघा आठ मधून जर आपण दोन मायनस केले, आठ मधून जर दोन मायनस केले तर आन्सर काय येणार आहे सहा. तर किती माणसं वाढवावी लागली त्यांना? सहा माणसं वाढवावी लागली. इथे आन्सर काय येणार आहे ऑप्शन नंबर दोन. कन्फ्युज व्हायचं नाही, व्यवस्थित क्वेश्चन वाचायचं. बघा परत एकदा रिपीट करून सांगते काय सांगितलं आहे. एक काम पूर्ण करण्यास दोन जणांना सोळा दिवस लागतात, म्हणजे दोन व्यक्तींना किती दिवस लागताय? सोळा दिवस लागताय. जर तेच काम आपल्याला चार दिवसात पूर्ण करायचे असेल तर किती माणसे वाढवायला लागतील, किती माणसं आपल्याला वाढवावे लागतील. फॉर्म्युला घेतला M one D one is equal to M two D two. M one दिलेला आहे दोन इंटू दिवस दिले होते आपल्याला सोळा is equal to आपल्याला एम टू काढायचा होता आणि दिवस डी टू दिलेला होता चार, म्हणजे दिवस दिले होते आपल्याला चार. दोन गुणिला सोळा, चार इकडे गुणिला आहे तो इकडे जाताना काय झाला मित्रांनो भागीला झाला. चार एक चार, चार चौक सोळा झालं. नंतर काय उरलं तर दोन गुणिला चार, बे चौक आठ, काय आलं आठ आलं. नंतर काय किती माणसं वाढवायला लागली म्हणजे आठ मधून हा दोन जो आहे तो काय केला आपण मायनस केला. काय केला मायनस, आठ मधून दोन गेले म्हणजे आपल्याला किती माणसं वाढवावी लागली सहा माणसं वाढवावी लागली. समजलंय? जायचं पुढे.
बघा नेक्स्ट क्वेश्चन काय दिलाय, अठरा मजुरांना एक काम करण्यास पंधरा दिवस लागतात, तर तेच काम सहा मजूर किती दिवसात पूर्ण करतील? चाळीस दिवस, पस्तीस दिवस, पन्नास दिवस, पंचेचाळीस दिवस. बघा M one D one is equal to M two D two, formula एकच आहे. किती मजूर दिलेला आपल्याला पहिल्या वाक्यामध्ये? अठरा मजुरांना एक काम करण्यास किती दिवस लागत आहे? पंधरा दिवस लागत आहे. Is equal to तेच काम सहा मजूर किती दिवसात करतील? मजूर दिलेला आहे आपल्याला आणि ते आपल्याला दिवस काढायचे मित्रांनो. काय काढायचे? दिवस. सेम अठरा गुणिला पंधरा, सहा इकडे काय आहे? गुणिला आहे तो इकडे त्यांना काय होणार आहे? भागीला होणार आहे. सहा एक सहा, सात त्रिक अठरा. कशाने भाग दिला? सहाने. सहा एक सहा, सहा त्रिक अठरा. आता काय उरलेलं आहे? तीन गुणिला पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस. काय आन्सर आलेला आहे? पंचेचाळीस. डी टू आपल्याला काय भेटलेलं आहे? पंचेचाळीस, ऑप्शन नंबर चार. मग सहा मजूर ते किती दिवसात पूर्ण करतील? तर सहा मजूर पंचेचाळीस दिवसात ते काम काय पूर्ण करणार आहेत. बघा नेक्स्ट क्वेश्चन, पंधरा मजूर रोज आठ तास काम करून पंधरा मजूर रोज आठ तास काम करून एक काम अठरा दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम सोळा मजूर रोज नऊ तास काम करून करून किती दिवसात संपवतील? पंधरा दिवस, सोळा दिवस, अठरा दिवस आणि बावीस दिवस. तर तेच काम ते किती दिवसात पूर्ण करतील ते आपल्याला विचारलेलं आहे. Same M one D one is equal to M two D two. बघा पंधरा मजूर, मजूर किती दिलेले आहेत? माणसं किती दिली आपल्याला? पंधरा दिवस, सॉरी इथे काय येईल? तास येईल. इथे तास दिलेला आहे ना आपल्याला एच वन आणि इथे येईल एच टू. जर तास असेल तर एच घ्यायचा, दिवस असेल तर टी घ्यायचा मित्रांनो. हम्म पंधरा गुणिला आठ तास दिलेले is equal to एक काम अठरा दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम सोळा मजूर नऊ तास नऊ तास काम करून किती दिवसात? हा क्वेश्चन काहीतरी चुकलेला आहे मित्रांनो वाटतं. एक मिनिट, असा नाही फॉर्म्युला ज्याचा वाला समजलं. बघा पंधरा मजूर एम वन नंतर D one H one is equal to M two D two H two.
इथे काय दिलंय आपल्याला? मजूर पण दिलेला आहे, तास पण दिलेला आहे आणि काय दिवस पण दिलेले आहेत. मग बघा एम वन किती दिलेला आहे आपल्याला? पंधरा इंटू डी वन किती दिलेला आहे? अठरा दिवस. किती दिलेले आहेत? अठरा दिवस इंटू तास किती दिलेले आपल्याला? आठ तास is equal to बघा सोळा मजूर. पुढचं काय एम टू मध्ये काय दिलेलं आहे? सोळा मजूर इंटू दिवस, दिवस आपल्याला काढायचे म्हणजे आपल्याला काय डी टू काढायचा आहे इंटू एच टू किती दिलेला आहे? नऊ तास. किती दिलेला आहे? नऊ तास. आता बघा आपल्याला काय करायचं आहे? डी टू पंधरा गुणीला अठरा गुणीला आठ अपॉन सोळा गुणीला नऊ is equal to D two. आपल्याला डी टू ची काय किंमत काढायची. हम्म बघा नऊ एक नऊ, नऊ नऊ दुने अठरा, आठा इथं काय आठा एक आठ, आठ दुने सोळा, पूर्ण भाग गेला. आता बघा काय उरलेलं इकडे वरती काय उरलेलं आहे? पंधरा गुणीला दोन अपॉन खाली फक्त काय उरलेलं आहे? दोन. बे एक बे, बे एक बे, काय उरलेलं आहे फक्त पंधरा. तर काय आन्सर येणार आहे? पंधरा. किती दिवस लागणार आहे? पंधरा दिवस लागणार आहेत. कन्फ्यूज व्हायचं नाही. बघा पंधरा मजूर रोज आठ तास काम करून एक काम अठरा दिवसात पूर्ण करतात. मग M one D one H one is equal to M two D two H two. M one म्हणजे माणसं, पहिले माणसं, डी वन म्हणजे पहिले दिवस, एच वन म्हणजे काय पहिले तास, एम टू म्हणजे दुसरे माणसं, डी टू म्हणजे दुसरे दिवस, एच टू म्हणजे दुसरे तास. बघा एम वन किती दिला होता आपल्याला? पंधरा मजूर. डी वन किती दिला होता? अठरा दिवसात ते काम पूर्ण करतात आणि तास किती दिले होते आपल्याला? आठ तास दिले होते. नंतर एम टू बघा किती दिले होते? पण सोळा मजूर दिले होते. डी टू आपल्याला काढायचं होतं आणि एच टू म्हणजे काय किती तासात ते काम पूर्ण करणार होते? नऊ तासात ते काम पूर्ण करणार होते. बघा पंधरा गुणिला अठरा गुणिला आठ भागीला सोळा गुणिला नऊ, हे इकडे काय होतं गुणिला होतं म्हणून इकडे त्यांना काय झालं ते मित्रांनो भागीला झालं. नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा, आठ एक आठ, आठ दुने सोळा. मग बघा काय उरलं तिथे पंधरा गुणिला दोन घेतलं आणि खाली काय उरलं होतं फक्त दोन. दोन दोन काय झाला बे एक बे, बे एक बे, त्यांना काय पूर्ण भाग गेला. मग काय उरलं फक्त पंधरा. मग ते काय किती दिवसात ते काम पूर्ण करणार आहेत? पंधरा दिवसात ते काय काम पूर्ण करणार आहेत. बघा नेक्स्ट क्वेश्चन, सव्वीस माणसं एक काम सतरा दिवसात पूर्ण करतात तर तेच काम तेरा दिवसात पूर्ण करण्यासाठी आणखी किती माणसं कामावर घ्यावे लागतील? काय सांगितलंय तर आणखी किती माणसं आपल्याला कामावर घ्यावे लागतील?
बघा, M one D one is equal to M two D two. Formula घेतला. किती माणसं दिलेले आपल्याला? सव्वीस माणसं इंटू किती दिवस दिलेले आहेत? सतरा दिवस. तर तेच काम तेरा दिवसात पूर्ण करण्यासाठी किती माणसं लागतील? म्हणजे आपल्याला एम टू काढायचं आहे आणि दिवस दिलेले इथे तेरा दिवस. बघा, सव्वीस गुणीला सतरा, तेरा इकडे काय आहे? गुणीला आहे, तो इकडे त्यांना काय होणार आहे मित्रांनो? भागीला is equal to आपल्याला एम टू काढायचा आहे. तेरा एक तेरा, तेरा दुने सव्वीस, काय उरलेलं आहे? दोन गुणीला सतरा, सतरा दुने चौतीस, किती आहे? चौतीस. बघा, तर सव्वीस माणसं एक काम सतरा दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम तेरा दिवसात पूर्ण करण्यासाठी आणखी किती माणसं लागतील? तर आपल्याला किती? चौतीस माणसं लागणार आहेत. ऑप्शन नंबर एक. किती माणसं लागणार आहेत? चौतीस. आलंय आन्सर. जायचं पुढे. एक मिनिट, चौतीस ते येणार मित्रांनो त्याचा आन्सर. बघा, आणखी किती माणसं कामावर घ्यावे लागतील? घ्यावे लागतील मग आपल्याला चौतीस मधून सव्वीस काय करावे लागतील? मायनस करावे लागतील. चौतीस मधून काय? सव्वीस मायनस करावे लागतील, म्हणजे आन्सर काय येणार आहे? आठ. म्हणजे आपल्याला किती माणसं कामावर घ्यावे लागतील? अजून आठ माणसं कामावर घ्यावे लागतील. ऑप्शन नंबर दोन. परत एकदा सांगते बघा, M one D one is equal to M two D two. बघा, एम वन दिलेला आपल्याला सव्वीस, डी वन दिलेला होता सतरा, is equal to M two आपल्याला काढायचा होता आणि डी टू दिलेला होता तेरा. बघा, सव्वीस गुणिला सतरा, तेरा इकडे काय होता? गुणिला, इकडे त्यांना काय झाला? भागीला. तेरा एक तेरा, तेरा दुने सव्वीस. आता काय बोलतात? दोन गुणिला सतरा, सतरा दुने चौतीस. आलाय आन्सर. मग आपल्याला काय सांगितलं होतं? माणसे कामावर किती घ्यावे लागतील. मग चौतीस मधून आपण सव्वीस मायनस केले तर किती माणसं आपल्याला कामावर घ्यावी लागणार आहेत? आठ माणसं आपल्याला काय कामावर घ्यावी लागणार आहेत. बघा नेक्स्ट क्वेश्चन, एक काम पूर्ण करण्यासाठी बारा माणसांना तीस दिवस लागतात. जर ते काम वीस दिवसात पूर्ण करावायचे असेल तर आधीपेक्षा जा-, जादा किती माणसं आपल्याला कामावर घ्यावे लागतील? म्हणजे इथे पण सेम क्वेश्चन आहे बघा, M one D one is equal to M two D two. बघा, एक काम पूर्ण करण्यासाठी बारा माणसांना किती दिवस लागताय? तीस दिवस लागताय. Is equal to जर ते काम वीस दिवसात पूर्ण करायचे, दिवस दिलेला आपल्याला वीस आणि माणसं आपल्याला काढायची, म्हणजे आपल्याला काय काढायचं आहे? एम टू काढायचा आहे मित्रांनो. बघा, बारा गुणिला तीस वीस इकडे काय आहे गुणीला, तो इकडे त्यांना काय होणार आहे भागीला. हा शून्य हा शून्य कट झाला, बे एक बे, बे सक बारा, काय उरलेला आहे सहा गुणीला तीन, सात त्रिक अठरा, काय आलं अठरा. तर आपला आपला काय अठरा मधून काय मित्रांनो बारा मायनस करायचंय. काय अठरा मधून आपल्याला बारा मायनस करायचंय, आन्सर येणार आहे सहा. तर किती माणसं आपल्याला कामावर घ्यावी लागली? सहा माणसं आपल्याला कामावर वाढवावी लागली. समजलंय? जायचं पुढे. बघा नेक्स्ट क्वेश्चन काय दिलंय आहे, एका किल्ल्यावर तीनशे सैनिक असून त्यांना किल्ल्यावरील अन्न तीस दिवस पुरते. चोवीस दिवसानंतर त्यापैकी शंभर सैनिक निघून गेले तर उर्वरित अन्न त्या किल्ल्यावरील सैनिकांना किती दिवस पुरेल? ऑप्शन दिलेला आहे नऊ, दहा, आठ, अकरा. बघा किती सैनिक होते? तीनशे सैनिक होते, तीनशे सैनिक होते. आणि किती दिवस अन्न पुरणार आहे त्यांना? तीस दिवस एवढं अन्न पुरेल, त्यांना एवढं अन्न दिलेलं होतं. तर चोवीस दिवसानंतर त्यापैकी शंभर सैनिक काय निघून गेले, म्हणजे चोवीस दिवसानंतर काय शंभर सैनिक निघून गेले. किती दिवसानंतर? चोवीस दिवसानंतर शंभर सैनिक काय निघून गेले. तर मग किती सैनिक उरले होते? शंभर तीनशे मधून शंभर गेले, किती सैनिक उरले? दोनशे सैनिक उरले. किती सैनिक उरले? दोनशे सैनिक. मग दोनशे सैनिकांना किती दिवस अन्न पुरेल ते आपल्याला काढायचंय मित्रांनो. काय ते आपल्याला काढायचंय. बघा सेम फॉर्म्युला आहे, M one D one is equal to M one D one is equal to M two D two. M one किती होता? तीनशे. किती एम वन? तीनशे. बघा इन टू, आता या तीस मधून चोवीस काय आपण ते तीस तीस दिवस आणि काय चोवीस दिवस, मग तीस मधून चोवीस मायनस केले तर किती येणार इथे? डी वन सहा दिवस येणार आहे. किती येणार आहे? सहा दिवस. Is equal to M two काय भेटले आपल्याला? दोनशे सैनिक. किती सैनिक भेटलेले आहे? दोनशे. इंटू आपल्याला डी टू काय मित्रांनो काढायचं आहे. काय काढायचं आहे? D to. Same तीनशे गुणिला सहा भागीला दोनशे इकडे काय आहे गुणिला, म्हणून इकडे त्यांना काय झालं मित्रांनो भागीला. हे दोन शून्य हे दोन शून्य कट झाले, बे एक बे, बे त्रिक सहा, काय उरलेलं आहे तीन गुणिला तीन, तीन त्रिक नऊ. म्हणजे ते चोवीस सैनिकांना किती दिवस अन्न पुरणार आहे? नऊ दिवस एवढं अन्न पुरेल, अन्न पुरणार आहे. किती दिवस? नऊ दिवस. ऑप्शन नंबर एक.
आलंय. नेक्स्ट क्वेश्चन बघा. हा क्वेश्चन एक क्वेश्चन आहे, याचा आन्सर तुम्ही मला काय कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. सेम आपण जसा मागचा क्वेश्चन सॉल्व्ह केला त्याच पद्धतीने सॉल्व्ह करायचा मित्रांनो, आणि याचा आन्सर तुम्ही मला काय कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. हा क्वेश्चन तुम्हाला मी काय होमवर्कला दिलेला आहे. सेशन आवडलं असेल तर सेशनला काय करायचंय, लाईक करायचंय. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला काय करायचंय, सबस्क्राईब करायचं सबस्क्राईब करायचं. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी काय नक्कीच घेऊन येणार आहे. भेटूया नेक्स्ट टॉपिकमध्ये. Bye bye, take care, thank you.